This type of plants in mountain areas. Why it's so?
Because, Because there is snow, so, uh, so that the snow should not accumulate on the trees.
Yes.
That's why they are in conical shape.
Yes, very good. Clap for her. Plants which we found in the mountain region that are conical shape and, uh, its, uh, leaves are very fine, needle-like, uh, shape. Why it's so? Because in mountain, if the snowfall or rainwater is falling over it, that gets sloped down easily. Okay, that's why the plant, plant structure is adapted in the mountain areas like a cone shape. Get it? See, what is this plant?
Pine, pine, pine.
Pine. Second one.
Jai Hind. My name is Snehal Navnath Mengde. I am Student Council President of Bhondwe Patil Public School. Maharashtra राज्याच्या शिक्षण विभागाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला. या उपक्रमामध्ये एक लाखापेक्षा अधिक शाळेने सहभाग नोंदवला. त्यातील एक शाळा म्हणजे आमची शाळा भोंडवे पाटील पब्लिक स्कूल. आणि हे सांगताना मला अतिशय अभिमान वाटतोय की आमच्या शाळेने विभागामध्ये प्रथम क्रमांक व राज्यात तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि हे सर्व माननीय अध्यक्ष Bhondwe sir, principal Ravi sir, vice principal Samisha Datta ma'am, coordinators Rani ma'am, Ghena ma'am, सर्व विद्यार्थी, पालक व सर्व शिक्षकांच्या अथक परिश्रमाचे फळ आहे. त्यामध्ये आमचा एक उपक्रम असा होता की अमृत वाटिकेची निर्मिती. तर आम्ही आमच्या शाळेमध्ये विविध देशी औषधी वनस्पतीची लागवड केली आणि ही सर्व झाडाची व अ, झाडाची लागवड आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांतर्फे करण्यात आली होती. त्यानंतर आमच्या शाळेतील मागच्या बाजूला परसबागेची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आम्ही अ, विविध भाज्याची लागवड केलेली आहे आणि हो, त्या भाज्याची लागवड करून आम्ही त्याची मशागत करणे व त्याला फर्टिलाइज करणे, त्याला पाणी देणे हे सर्व काम आम्ही विद्यार्थी करतो. त्यानंतर त्या भाज्याचा उपयोग आम्ही आमच्या शाळेतील कॅन्टीनमध्ये करतो आणि आम्ही आम्हा आम्हाला आमच्या शाळेमध्ये खूप हेल्दी फूड प्रोव्हाइड केले जाते. Thank you.
Jai Hind. My name is Sarthak Sandeep Suryavanshi. I am the Vice President of Bhondwe Patil Public School. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत माझ्या शाळेने राज्यावर तिसरा तिसरा क्रमांक व विभागावर पहिला क्रमांक घेतला. त्यामुळे मला खूप आनंद होतो आणि या अंतर्गत माझ्या शाळेने खूप उपक्रम राबविले. तर त्यातीलच एक होतं म्हणजे स्वच्छता. स्वच्छता म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट. तर त्यासाठी आमच्या स्टुडंट काउन्सिल मेंबर्सने एक प्रत्येक वर्गातून एक स्वच्छ मॉनिटर स्वच्छता मॉनिटरची निवड केली. तर आणि तसेच एन सी सी पथक दर शुक्रवारी स्वच्छता मोहीम शाळेच्या बाहेरही काढतात. तसे मुलं दररोज आपला स्व वर्ग स्वच्छही करतात. आणि त्यातीलच एक म्हणजे झाडांची लागवण व ट्री प्लांटेशन. तर हे सर्व पूर्ण आमच्या शाळेच्या परिसरात अशा कुंड्यांची लागवण करण्यात आलेली आहे. तब्बल साडेतीन हजार ते चार हजारपर्यंत कुंड्याची लागवड करण्यात आले आलेली आहे. तर प्रत्येक मुलाला दोन कुंड्या दत्तक देऊन व काही पालक जे जवळ शालेय शाळेच्या जवळ राहतात त्यांनाही कुंड्या कुंड्या दत्तक देऊन त्यांना कुंड्यांची देख देखरेख करायला सांगितलेली आहे. स तर तसेच टीचर व नॉन टीचिंग टीचिंग स्टाफसुद्धा या ट्री ट्री प्लांटेशन्समध्ये सहयोग घेतात आणि ट्री त्यांची तर तसेच टीचर आणि नॉन टीचिंग टीचिंग स्टा स्टाफसुद्धा हे टी त्यांनासुद्धा हे प्लांट दत्तक देण्यात आलेले आहे आणि तेहीसुद्धा खूप छान पद्धतीने त्याचे देखरेख करतात. धन्यवाद.
Jai Hind sir, I am student council member, cultural head of the school, myself Chaitali Rathod. तर सर, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेने विविध उपक्रम राबवले. त्यातील एक म्हणजे आरोग्य. आपण सर्वांना माहीतच आहे की आरोग्य हे किती महत्त्वाचे असते. त्याची महत्त्वता लक्षात घेत आमच्या शाळेने विविध उपक्रम राबवले, जसे की विविध डॉक्टरांनी आमची आरोग्य तपासणी केली, आम्हाला मार्गदर्शनसुद्धा केले. आणि प्रथमोपचार पेटी ही तर खूप महत्त्वाची असते, त्याची प्रशिक्षण आम्हाला आमच्या शिक्षकांकडून भेटले. त्याचा उपयोग कसा करावा त्याची ट्रेनिंग आमच्या शिक्षकांनी आम्हा विद्यार्थ्यांना दिली. डॉक्टर श्रद्धा परितकर मॅडम त्यांनी मासिक पाळीविषयी आम्हा मुलींचे डाऊट्स क्लिअर केले, जुडलेले समज गैरसमज दूर केले आणि स्वच्छता कशी फॉलो करावी यावर चर्चासुद्धा केली. आणि त्याची महत्त्वता लक्षात घेत आमच्या शाळेने सॅनिटरी नॅपकिन डिस्पोजल मशीनची पण सुरुवात केली आहे आणि लठ्ठपणा, मधुमेह यावर सुद्धा चर्चा केली. डॉक्टर प्रीती फटाळे मॅडम आणि अजय रोटे सरांनी यावर आम्हाला मार्गदर्शन केले. आणि हात स्वच्छ धुणे हे किती महत्त्वाचे असते ह्याचं पण सर्वांना माहीतच आहे. त्याची महत्त्वता लक्षात घेत आम्हा विद्यार्थ्यांना हँडवॉश, साबण आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे हँड ड्रायरसुद्धा उपलब्ध करून दिला आहे. Thank you.
Jai Hind sir, my name is Tejaswini Eknath Sawant. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आमच्या शाळेने अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे शाळेचे सौंदर्यकरण. सर, आमच्या शाळेमध्ये जागोजागी थॉट्स व बोर्ड्स लावण्यात आले आहेत, ज्यामुळे विद्यार्थी जेव्हाही रिसेसमध्ये जातात तेव्हा ते सुविचार वाचतात. सर, तसंच आमच्या शाळेमध्ये वृक्षांची लागवडसुद्धा करण्यात आली आहे. सर, तीनशेपेक्षा जास्त झाडे जमिनीवर लावण्यात आली आहेत. तसेच तीन हजारपेक्षा जास्त झाडे ही विद्यार्थ्यांनी अमृतवाटिकेद्वारे म्हणजेच कुंडातसुद्धा लावली आहेत. सर, आमच्या शाळेमध्ये नेहमी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज कंडक्ट केले जातात, त्यामध्ये विद्यार्थी शाळेचे सौंदर्यकरण करतात. सर, आपण इथे बघू शकतो स्टेजसुद्धा एका सुंदर प्रकारे थॉट्सने रंगवलेला आहे. Thank you.
अ, नमस्कार सर्वांना. माझे नाव रवींद्र दाभाडे. I am principal of Bhondwe Patil Public School. आमची शाळा म मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये राज्यातून तिसऱ्या क्रमांकावरती आलेले आहे. हे अभियान मागच्या दोन महिन्यापासून संपूर्ण Maharashtra मध्ये राबवण्यात येत आहे. त्याच्यात आमच्या शाळेनेही सहभाग नोंदवला होता आणि त्या उपक्रमाअंतर्गत भरपूर असे मुद्दे आहेत, जसे शाळेत परसबाग निर्माण करणे, अमृतवाटिका निर्माण करणे, शाळेचे विविध प्रकारचे घोषवाक्य, चित्रे रंगवून विद्यार्थ्यांमार्फत हे सगळे उपक्रम राबवून शाळेचे सुशोभीकरण करणे, अशासारखे असंख्य उपक्रम आम्हाला या अभियानांतर्गत क करण्यासाठी त्याच्यामध्ये सुचवण्यात आलेले होते. पण मला अभिमानाने सांगू सांगावेसे वाटते की आमच्या शाळेने हे सर्व उपक्रम सुरुवातीपासूनच राबवलेले आहे. जसं स्वच्छतेच्या कार्यात शाळा एकदम अग्रेसर आहे, त्याचबरोबर शिक्षणाच्या याच्यामध्ये पण शाळा आमची पुढं आहे नेहमी. त्याच्यामुळे आम्हाला ह्या अभियान राबवताना व हे प्राईज मिळवताना खूप जास्त त्रास झाला नाही. तरीसुद्धा सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व आमचे आदरणीय भोंडवे सर या सगळ्यांनी मेहनत केली आणि त्यांच्या मेहनतीचे फळ म्हणजे आम्हाला हे राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आमची शाळा एक लाखपेक्षा जास्त शाळांमधून आली. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. Thank you.
Sir, राज्य शासनाच्या वतीने माझी सुंदर अ, शाळा हा अभियान अ, राबवण्यात आलं होतं. यामध्ये लाखोच्या संख्येने शाळेने भाग घेतला होता आणि याच अभियानामध्ये जे आहे ते आपल्या आपली जी शाळा आहे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये प्रथम तर राज्यामध्ये तृतीय क्रमांक आपल्या शाळेने मिळवलेला आहे. एक संस्थापक अध्यक्ष म्हणून काय बोलाल सर?
खरं म्हणजे या जगाच्या स्पर्धेमध्ये मुलांना जर पुढं जायचं असेल तर त्यांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही, ही गोष्ट लक्षात घेऊन आम्ही बजाजनगर परिसरामध्ये जागतिक दर्जाचं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्न आमचे योग्य दिशेने चालू आहेत असं या स्पर्धेच्या निमित्तानं त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. Maharashtra राज्यामध्ये शिक्षण विभागाने जी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही स्पर्धा घेतली आणि त्याच्यामध्ये एक लाख तीन हजार तीनशे शाळांनी सहभाग घेतला आणि त्यामध्ये आमची शाळा तीन नंबरवर आली, याचा खूप सार्थ अभिमान वाटतो, त्याचा खूप आनंद आहे. आणि याचं सारं श्रेय आमच्या इथं सर्व शिकणारे विद्यार्थी, पालक आणि माझे सर्व शिक्षक सहकारी मित्र यांना जातो. आणि यापुढे आम्हाला शासनाने तीन नंबरची शाळा गौरवून आमची जबाबदारी वाढवलेली आहे आणि या गौरवामुळं अजून आम्ही आणखी जोमानं या ठिकाणी काम करून आपला देश जगाच्या पाठीवर एक नंबर करण्यासाठी आणि जगाला सुखी करण्यासाठी काम करणार आहोत. आम्ही Maharashtra शासनाचं खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.